सातपुडा पर्वताच्या कुशीत असलेल्या नागादेवी धरण वस्तीवरील एक सहा वर्षीय बालक हा सातपुड्याच्या वनराईत टेंभरून खाण्यासाठी गेला होता. त्या ठिकाणी या बालकावर थेट अस्वलाने हल्ला केला. या बालकाला याच वस्तीवरील एका तेवीस वर्षीय तरुणाने या अस्वलाच्या तावडीतून सोडवले आणि जखमी अवस्थेत त्याला yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता आणण्यात आले आहे. ही घटना रविवार दिनांक दहा march रोजी दुपारी दोन वाजता घडली असून या बालकावर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहे. नागादेवी धरण जवळ वस्ती आहे. ही वस्ती सातपुड्याच्या कुशीत आहे. या वस्तीवरील रहिवासी राहुल राजू बारेला वय सहा वर्ष हा बालक लहान लहान मुलांसोबत वस्तीपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर जंगलात टेंभरून खाण्यासाठी गेला होता. दरम्यान त्या ठिकाणी अचानक अस्वल आले आणि अस्वलाने राहुल बारेला या सहा वर्षीय बालकावर हल्ला चढवला, त्याच्या पाठीवर जबर दुखापत केली. सदर हल्ला सुनील बारेला यांनी पाहताच त्याने तातडीने त्या बालकाच्या बाजूने धाव घेतली आणि या अस्वलावर काठीने वार केला व राहुल बारेला याला अस्वलाच्या तावडीतून सोडवले आणि तेथून त्याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, अधिपरिचारिका नेपाली भोळे, अमोल अडकमोल आदींनी या बालकावर उपचार सुरू केले आहे. या बालकाच्या पाठीवर जबर दुखापत झाली आहे. तर या बालकाला अस्वलाच्या तावडीतून सोडवताना सुनील बारेला याला देखील उजव्या पायाला नख लागली आहेत. एकूणच सदर बालक हा अस्वलाच्या तावडीतून बाल बाल बचावला आहे. नागादेवी जवळ का?
ते तिथं एक मंदिर वगैरे ना.
हम्म, हम्म, हम्म. एवढ्यामध्ये खालीपर्यंत आले ते प्राणी, जंगली प्राणी.
ते नाही सर, ते खायला गेले टेंबरू वगैरे असताना ते खायला गेले होते म्हणे.
हां हां
ते असे झाडाच्या मागे ते लहान बच्चे होते, ते लाज वाटली हे बच्चे घ्यायला काय तिला धरून घेतला म्हणे मग.
हां हां. टी टी दिलं ना? टी टी
टी
नाही काही काहीच
डायक्लो.
बाकी आहे सर,
नाही अजून.
हां, टी टी डायक्लो, डी आर एस आणि रॅबिटोल स्टॅट इंजेक्शन.
द्यायचं द्यायचं आहे.
हां,
त्याचं वजन करा लागेल ते आहे सर.
हो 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 हो. आणि व्यवस्थित वा- पूर्ण पाण्याने क्लीन करून घ्यायचं व्यवस्थित आणि मग बिटाडीन लावायचं. वूंड क्लोज करायचं नाही. हां, वूंड क्लोज करायचं नाही. वूंड क्लोज केलं ना तर डेंजर.
त्याची पॅन्ट काढून घ्या हो सर. नाही, ते पॅन्टच काढून घ्या पूर्ण.
अजून कुठे तेवढ्याच भागावर चावलेलं आहे का?
एवढं एवढं चालेल. पूर्ण हा काढ खालूनच काढून घ्या.
थांब रे बेटा, इथे नाही
नाही सर, ते ब्लड आलेलं आहे ना असं खाली.
आणि तिकडे नेऊनच धुवून टाका पूर्ण.
काढून घे, काय लावणार आहे तो.
ते मान बिन.
तेवढं बरं झालं तितके नाही.
अरे मग.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.